सोलापूर सिद्धेश्वर यात्रेतील मानाच्या सातही नंदीध्वज याबद्दल माहिती आहे का? सात नंदीध्वज. सोलापुरातील सर्वधर्म समभावाचं प्रतीक असणारे श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या सातही नंदीध्वजांची माहिती जाणून घ्या. पहिला नंदीध्वज. पहिला नंदीध्वज हा सत्तावीस फुटाचा असतो. हा नंदीध्वज देवस्थानचा असून हिरेअब्बू मानकरी यांचे आहेत. तर भक्तांकडून खारी, खोबरं यासोबत नागफणी आणि बाशिंग बांधण्याचा मान आहे. दुसरा नंदीध्वज. दुसरा नंदीध्वज हा सत्तावीस पॉईंट पाच फुटाचा असतो आणि देशमुख कुटुंबाचा नंदीध्वज आहे. तिसरा नंदीध्वज. तिसरा नंदीध्वज अठ्ठावीस फुटाचा असतो आणि या नंदीध्वजाचे मानकरी हे माळी समाज आहेत. चौथा नंदीध्वज. चौथा नंदीध्वज हा अठ्ठावीस पॉईंट पाच फुटाचा असतो. तर या नंदीध्वजाचे मानकरी हे श्री विश्वब्राह्मण समाज कालिका मंदिर सेवा मंडळ ट्रस्ट हे आहेत. पाचवा नंदीध्वज. पाचवा नंदीध्वज हा एकोणतीस फुटाचा असतो. तर या नंदीध्वजाचे मानकरी सोनार समाज आहेत. सहावा नंदीध्वज. सहावा नंदीध्वज हा एकोणतीस पॉईंट पाच फुटाचा असतो. याचे मानकरी मातंग समाज आहेत. सातवा नंदीध्वज. सातवा नंदीध्वज हा तीस फुटाचा असतो. विशेष म्हणजे सहावा आणि सातवा नंदीध्वजाचे मानकरी हे मातंग समाज आणि बनसोडे कुटुंब हे आहेत.